अय नमस्कार आहे लागानो दोस्तांनो, आज प्रकरण खूप वाईट घडलंय बरं का, आणि ती माझ्या निदर्शनाखाली आलेला आहे. मला एक कॉल आला म्हणून मला समजा ही कळलेलं आहे बरं का. माझ्या परस्पर माझा नंबर कोणीतरी फॅन लोकांना विकतंय, मित्रांना विकतंय माझ्या, आणि माझा नंबर विकून ते हजार हजार रुपये कमवतंय, पैसे कमवा लागले. तर असं घडणं हे चुकीचं आहे बरं का, आणि याचा मला पण खूप पश्चाताप होतोय, कारण मीच नंबर व्हायरल केला नाही. कमेंटद्वारे मी नंबर कोणी मागितला तर मी कोणाला नंबर देत नाही. त्याच्यामुळं आपले मित्र काही आहेत त्यांना माझ्याशी बोलायचं असतंय म्हणून ते दुसऱ्यांकडून माझा नंबर विकत घ्यायला लागलेत आणि मला फोन करायला लागलेत. पण हे समजा चुकीचं आहे राव. गरीब मित्रांनी आपल्या एका आज मला फोन केला होता आणि त्या फोनमध्ये सांगितलं राव त्यांनी, मी तुझा नंबर एकाकडून विकत घेतला आहे, त्याला फोनपे केलं हजार रुपये असं तसं. तर मला ही विषय समजा खटकला बरं का, मला कुठं तर वाईट वाटलं, बेकार वाटलं, म्हणून मी माझा नंबर आज व्हायरल करतोय. मी कोणाच्या दबावाखाली येऊन नाही किंवा वाईटाने नाही, तर मी चांगल्या मार्गाने माझ्या सहकुशीनं माझा नंबर मी व्हायरल करून टाकतो, व्हिडिओद्वारे सांगतोय. तर माझा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी तीस चोपन्न एकाहत्तर एक्केचाळीस, ही माझा नंबर आहे, तुम्ही पण घेण्याचा प्रयत्न करा. पण राव तुम्ही फार चुकीचं करताय बरं का. हजार रुपये देऊन कोण कोणाचा नंबर विकत घेत नाही असं म्हणते ती नादापुढे समज बाद असतंय, हे काय खोटं नाही बरं का. तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर ही रेकॉर्डिंग ऐका तुम्ही फक्त.
हॅलो.
हा बोला की सर.
कसा अण्णा तुम्ही बरोबर का?
बराव की आम्ही, आमचं काय हो, गरीबाचं.
जेवण अण्णा?
आ जेवण झालं की मगाच बारा एक वाजताच.
जेवण. हा का अण्णा?
हा
तेच मी एकाकडून तुमचा नंबर गेलतो घेतलो तो.
हा हा हा.
तुमचा नंबर ते हजार रुपये घेतलं दिले हो अण्णा.
कोण?
एक मित्र आहे ते वेगळं राहते तिकडे तुझ्या गावाला.
त्याला कशाला पैसे द्यायचे? त्याचा नंबर टाकताय का मला?
अं, बघून टाकतो ना.
कोणी तुम्हाला हजाराला नंबर विकलाय त्याचा नंबर टाका मला.
चालतंय अण्णा.
दिलो का तुम्ही हजार त्याला?
<laughs> राहू दे सोडा अण्णा, तुमचा नंबर तर भेटलाय की.
हा नंबर भेटतोय हो, नंबराचा काय विषय नाही, पण कशाला हजार द्यायचं त्याला?
राहू दे सोडा अण्णा, आता नंबर आम्हाला नंबर मतलब होता.
होय.
मग अण्णा.
तर ह्या रेकॉर्डिंगमध्ये त्या मित्रानं सांगितलेलं आहे, मी तुझा नंबर एक जणाकडून विकत घेतलेला हजार रुपये देऊन. ती मित्र पण आपला शेतकरीच आहे, कामाला जात असेल, काबाड कष्ट करत असेल, गरीब परिस्थिती असेल, पण माझ्या नंबरसाठी त्यानं हजार रुपये दुसऱ्याला फोनपे केलं आणि माझा नंबर त्यानं विकत घेतला. कशासाठी?
राव मित्रा, मला तू इंस्टाग्रामला मेसेज जरी केला असता ना तर मी तुला नंबर असाच देऊन टाकला असता. मी खूप जणांना पण नंबर देतोय आणि आज व्हिडिओद्वारे सुद्धा मी नंबर दिलेलाच आहे. घ्या इथला नंबर, करा मला कॉल, काहीच त्रास होणार नाही, कारण माझं मन खूप मोकळं आहे. मी तुमच्याकडून लाईक कमेंटची अपेक्षा करताव, मग मी तुम्हाला माझा नंबरसुद्धा दिला पाहिजे. तुम्ही काय मला दहा लाख रुपये उसने मागत नाहीत, फक्त माझा नंबर काय आहे तुम्ही फक्त नंबरच मागता कमेंटद्वारे, बाकीचं मला काय मागत नाहीत. तर घ्या मित्रांनो माझा नंबर, मला काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त माझ्याच्यानं कधी कॉल उचलणं व्हायचं नाही. तर शक्यतो तुम्ही होता होईल तेवढं मला व्हॉट्सअपवरतीच मेसेज करण्याचा प्रयत्न करा, कारण कामं पण असतात राव शेतातली भरपूर, आणि त्या कामातनं मला कॉल घ्यायला जमणार नाही. तुम्हाला जर कॉलवर बोलायची इच्छा असेल तर आपण रात्री नऊच्या पुढून कॉलवर बोलत जाऊ. नऊ ते अकरा मी तसं पण एकदम फ्रीच असतो, सोशल मीडियावरतीच रिकाम टेकडा पडलेला असतो हिकलं तिकलं बघत. तर नऊ ते अकरा बोलायला मला वेळ असते आणि दिवसभर मी कॉल उचलणार नाही, कारण मला कामं भरपूर असते, ती मार्केटला जावं लागते, शेतातली कामं, जनावराचं हिकलं तिकलं समजा बघावं लागतंय. त्या कामाच्या आटोप्यात मला फोन घ्यायला जमणार नाही, त्याच्यामुळं तुम्ही नाराज होऊ नका. तुम्ही म्हणसाल नंबर दिलाय पण कॉल घेत नाही असं तसं, तर तसं काय गैरसमज निर्माण करू नका. आणि तुम्ही शक्यतो तर रात्री नऊच्या पुढून कॉल करा कधीही, मी कॉल घेण्याचा प्रयत्न करतो. आणि राव असं तुम्ही नंबर नंबरसाठी कुणाला पण पैसे देऊ नका, हे समजा साफसाफ चुकीचं आहे बरं का. आणि त्या भाड्याला पण लाज वाटली पाहिजे, माझा नंबर विकतोय, माझ्या नंबरवरती पैसे कमवतोय. अरे कष्ट करून खा, शेतामध्ये घाम गाळ, मेहनत कर, भरपूर तुला पैसा भेटेल. असा नंबर कोणाचा कोणाला पण विकून तुला किती पैसे भेटणार आहेत? असं तू तर चांगलाच बिझनेस चालू केलाय नंबर विकण्याचा. ह्याचा नंबर द्यायचा, त्याचा नंबर द्यायचा, ह्याचे कोण हजार घे, त्याचे कोण दोनशे घे, त्याचे कोण पाचशे घे. हे असले धंदे लापट सोडून द्या लागानो आणि कष्ट करायला शिका. कष्ट केल्यावर काहीच कमी पडत नसतंय. आणि आपलं पण तसंच आहे, आपण भरपूर कष्ट करतोय, आपल्याला कुठल्याच गोष्टीची कमतरता नाही. आणि असं ह्याचा त्याचा नंबर विकून तुमचं ह्या ही बिझनेस किती दिवस चालणार आहे? मी चलूच देणार नाही ना. माझा नंबर ऑलरेडी मी ह्या व्हिडिओद्वारे आता व्हायरल केलेला आहे. आता इंस्टाग्रामला पण बनवतो, फेसबुकला पण व्हिडिओ बनवितो, नंबर व्हायरल करून टाकतो. घ्या माझा नंबर. पण माझा नंबर व्हायरल केल्यामुळं कुठल्या आपल्या गरीब मित्राचे पैसे तर फालतूक जाणार नाही ते कोणाला. त्याच्यामुळं मला हे नंबर विचारपूर्वक व्हायरल करावा लागला आहे. मी जर व्हायरल केला नसता नंबर तर हे असंच चालू राहिलं असतं आणि माझ्या नंबरच्या जीवावर दुसऱ्यांनी पैसे कमवले असते आणि गोरगरिबाला फटका बसला असता. पण गोरगरीब लोकाच्या पण लोकात पण लई किडा असते. हजार रुपये देऊन नंबर विकत घेण्याची गरजच काय आहे? मला एवढं म्हणायचं आहे. मला न बोलता माझा न नंबर घेता पण तुम्ही जीवन जगू शकता ना. कशासाठी तुम्ही लोकांना हजार रुपये देऊन माझा नंबर विकत घेताय?
ह्या प्रकरणाचा तर मी शहानिशा लावणारच आहे. त्याचा नंबर पण आलेला आहे, ती नंबर विकणाऱ्याचा. त्याला मी कॉलवरती डायरेक्ट, आता prank call नाही, मी डायरेक्ट रिअल कॉल टाकणार आहे त्याला. त्याला दाखवितो त्याच्यावर कसं रिमांड घेतो तुम्ही फक्त बघा आता. पण ही माझ्या निदर्शनाखाली आलं म्हणून मी माझा नंबर व्हायरल करून टाकला बरं का. असं काहीच तुम्ही गलत समजू नका, हे मनानं देतोय तसंच असंच. पण मी तुम्हाला रेकॉर्डिंग ऑलरेडी ऐकू घातलेली आहे आणि रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला ऐकू आलंच असेल, तो एक गरीब मुलगा आहे, मस्त त्यांनी माझ्यापाशी त्याची मनस्थिती सांगितलेली आहे, मी तुमचा नंबर विकत घेतला असं तसं. आणि लास्टला तो असं पण म्हणतोय अजून, जाऊ द्या पैसे गेले तर गेलं, पण तुमचा नंबर मिळणं खूप महत्त्वाचं होतं. काय बोलायचं काय आता ह्या प्रश्नाच्या पुढं. तर असू द्या राव, नो प्रॉब्लेम नो डाऊट. आज ऑलरेडी मी माझा नंबर व्हायरल केलेलाच आहे. मलाच थोडा त्रास होईल, कॉल येतील, मेसेज पडतील, पण असू द्या, काहीच त्रास नाही. माझ्या मते तर ही गोष्ट अगोदरच व्हायला पाहिजे होती, पण झालेली नाही. पण असू द्या, माझी चूक माझ्या लक्षात मला ऑटोमॅटिक लवकरच आलेली आहे आणि ती चूक मी सुधारण्याचा प्रयत्नसुद्धा केलेला आहे. माझ्याकडे फक्त एकच नंबर आहे, हे चालू आहे ते, माझा mobile कधी बंद नसतंय. पण ह्याच्या पुढं जर मला भरपूर कॉल जर या लागले तर मला नंबर किंवा mobile बंद करावा लागेल तात्पुरता. पण करणार नाही मी, चालूच ठेवणार बरं का, कारण असाही माझ्याकडं दी की मला ए पोरा ए,
थांब, गळा तोडतो चांगला. चांगला तोडतो खाला चाल.
तर नंबर ऑलरेडी मी व्हायरल माझा केलेलाच आहे. घ्या तुम्ही सेव्ह करून ठेवा आणि शक्यतो तर व्हॉट्सअप मेसेजलाच जास्त मेसेज करा, कॉलिंगच्या नादी जास्त लागू नका, कारण मला पण भरपूर कॉल येतात राव. दिवसाचे नाही नाही म्हणलं तर पन्नास साठ फोन कुठंच गेली नाही ती. मग मी कामात असताव, कधी टू व्हीलर चालवत असताव, टू व्हीलर चालविता चालविता तुमचा फोन आला, mobile हात सोडून खिशामधला mobile काढायला गेलो, ॲक्सिडेंट झाला, काय तर पुढचं प्रकरण वाढलं तर लय अवघड असतंय. त्याच्यामुळं शक्यतो तर जास्त फोन करण्याचा प्रयत्नच करू नका, मेसेजवरच भागवा. आणि लयच महत्त्वाचं काम असेल तर डायरेक्ट कॉल पण टाका, मी तुमचा कॉल कधीही उचलतो, असं काहीच नाही बरं का. तर बसलो होतो आता बागातच द्राक्षाच्या, म्हणलं हे व्हिडिओ बनवणं खूप महत्त्वाचं आहे आणि बनवला पाहिजे, त्याच्यामुळं मी तातडीनं व्हिडिओ बनवला आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. चला तर आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
आला का लय घडायची.